GOPINATH विद्यालयातील Shri.SUJIT दिवेकर सर यांची कन्या अन्वी हिचा सहावा वाढदिवस आज आपल्या कुमार छात्रालयामध्ये ही सर्व असणारी लहान मुलं, त्यानंतर आपल्या ग्रामशिक्षण संस्थेचे स्कूल्स कमिटीचे चेअरमन आणि संस्थेचे ट्रस्टी आदरणीय अंकुश भाऊ दिवेकर, आपल्या वरवंड ग्राम शिक्षण संस्थेचे विश्वस्त डॉक्टर विजयराव दिवेकर यांच्या उपस्थितीमध्ये आणि विद्यालयातील बहुसंख्य प्राध्यापक, सर्व विद्यालयातील मुलं आणि आप्तस्वकीय परिवार या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये या तन्वी बाळाचा, अन्वी बाळाचा सहावा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर हा वाढ
अ, कुमार वसतिगृहामध्ये आपण सर्वजण जमलेलो आहोत. अ, आपल्या ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक Shri.SUJIT दिवेकर मॅडम आणि त्यांच्या या अन्वीच्या वाढदिवस सहाव्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. तर अ, विषय असा आहे की एक दोन तीन दिवसापूर्वी आमचे एक नातेवाईक आहेत, त्यांनी या ठिकाणी त्यांच्या वडिलांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना जेवण दिलं होतं. त्यासाठी त्यांनी देणगी दिली होती आणि आपण त्याचं छान आयोजन केलं होतं. मी आपलं एक चांगला उपक्रम आपल्या संस्थेमध्ये घडला म्हणून ते माझं स्टेटस ठेवलं होतं. सरांनी ते स्टेटस बघितल्यानंतर सरांना ते बघून अं, असं वाटलं की आपणही आपल्या मुलीचा वाढदिवस अशा ठिकाणी साजरा करावा की जेणेकरून या आपल्या विद्यार्थी जे विद्यार्थी आहेत की त्या विद्यार्थ्यांना अं, एक चांगला आस्वादपूर्वक जेवण पण मिळेल आणि आपल्या मुलीचाही आनंद द्विगुणित होईल आणि एक चांगलं समाजकार्य आपल्या हातून घडेल असं सरांच्याही मनात विचार आला.
अ, सरांचं मी त्याबद्दल खूप कौतुक करतो की सरांनी मला स्वतःहून फोन केला आणि सर म्हटले की तुमचं मी स्टेटस बघितलं, मला तो तुम्ही सा- केलेला उपक्रम खूप आवडला, तर मलाही माझ्या मुलीचा वाढदिवस या कुमार वसतिगृहामध्ये साजरा करण्याची इच्छा आहे. तर मी म्हटलं सर तुमचं स्वागतच आहे, तुम्ही आमच्या वरवंड ग्राम शिक्षण संस्थेच्या कुटुंबापैकी एक आहात आणि तुम्ही जर असा निर्णय घेतला तर हा निर्णय इतर आपल्या कुटुंबातील सदस्यांना पण एक आदर्श ठरेल आणि अ, अशा प्रकारचं योगदान सगळ्यांकडून मिळेल. असं तुम्ही जर सुरुवात केली आज देताच. आता म- काही दिवसापूर्वी अ, आपल्या प्रदीप दिवेकर सरांनी पण वसतिगृहाला अ, एक मूर्त स्वरूपात जेवण देण्यासाठी एक द- देणगी दिली होती. तर अशा ह्या म, आपण जर अशा प्रकारे सढळ हाताने जर मदत केली आणि जर सर्व विद्यार्थी आपल्या आयुष्यातले जे काही चांगले क्षण आहेत किंवा जो आनंद होतो आपल्याला तो असा इतर ठिकाणी वायफट खर्च करून फटाके वाजवून उधळाउधळी करण्यापेक्षा आपण जर एक चांगल्या अं, ह्या मुलांना जेवण जर मिळालं, मी असं म्हणत नाही की तुम्ही आमच्याच वसतिगृहाला द्या, कुठल्याही ठिकाणी जाऊन तुम्ही जरी अन्नदान केलं किंवा तर त्यातला जो आनंद आहे तो फार वेगळा आहे. कारण आम्ही आज दोन तीन दिवस झालं अं, मी आणि अंकुशभाऊ या विद्यार्थ्यांबरोबर जेवण करतो आहे, त्यांच्याबरोबर अं, या सगळ्या गोष्टीचा आनंद घेतो आहे. तर सरांनी हा घेऊन अं, ठेवलेला आदर्श मला वाटतंय समाजामध्ये बऱ्याच लोकांना एनर्जी देणारा किंवा उत्तेजना देणारा ठरावा असं मी अं, असं मला वाटतं. आणि चिरंजीव अन्वीला आपण सगळ्यांच्या तर्फे वाढदिवसाच्या चांगल्या शुभेच्छा देऊन अं, आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू.
माझं नाव प्राध्यापक सुजित दिवेकर. आमच्या संस्थेतील कुमार वसतिगृहामध्ये आज अ, माझ्या मुलीचा सहावा वाढदिवस साजरा केला.
अ, याच आमच्या वसतिगृहामध्ये अ, पूर्ण महाराष्ट्रामधून अगदी गोरगरीब मुलं या ठिकाणी राहण्यासाठी आहेत. मला असं वाटलं की आपण एक शिक्षक आहे आणि शिक्षकाकडून समाजाची एक वेगळी अपेक्षा असते आणि आपण समाजाप्रती काहीतरी देणं लागतो. त्यामुळं मी माझ्या मुलीचा वाढदिवस या मुलांबरोबर सा अ, साजरा केला आणि या मुलांबरोबर साजरा करताना एक वेगळाच आनंद मला यामधून मिळाला. त्यांच्या चेहऱ्यावरती जे आ- आनंद पाहायला मिळाला तोही खूप वेगळा होता. भविष्यामध्ये असेच जे आमच्या कुटुंबामधले आनंदाचे क्षण अस क्षण असतील ते या कुटुंबा या मुलांच्या बरोबर साजरं क नक्कीच आम्ही साजरं करू. आणि माझी बाकीच्या सुद्धा अ, लोकांना विनंती आहे की नक्कीच त- तुमच्या तुमचे जे आनंदाचे क्षण आहेत ते या मुलांच्या बरोबर साजरं करावेत. कारण आज ज्यावेळेस मी माझ्या कुटुंबाच्या अ, वतीने किंवा कुटुंबाबरोबर या मुलांच्या बरोबर हे क्षण साजरे केले त्याचा आनंद वेगळा आहे. आपण आयुष्यामध्ये खूप अ, मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करतो किंवा वेगवेगळ्या गोष्टींसाठी खर्च करतो, त्यापेक्षा या मुलांच्या आनंदामध्ये साज अ, सहभागी हो होणं आणि या मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहणं हा आनंद वेगळाच आहे. त्याचा अनुभव मला आज आला. आणि आमच्या संस्थेच्या वतीने सुद्धा सगळे स- अ, माझे संस्थाचालक, सहकारी, शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहिले, तेही यामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं आभार मानतो. धन्यवाद.